रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रोहा नगरपरिषदेवर राष्ट्रवादीची निर्विवाद सत्ता येणार, प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांना विश्वास. रोहा निवडणूक रंगतेय. राष्ट्रवादीकडून नगराध्यक्षपदासाठी वनश्री शेडगे यांनी केला उमेदवारी अर्ज दाखल. वनश्री शेडगे बहुमताने निवडून येणार, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांना विश्वास. रायगड जिल्ह्यातील रोहा नगरपरिषद निवडणुकांमध्ये मोठी रंगत चढली आहे. रोहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची माजी उपनगराध्यक्ष शिल्पा धोत्रे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून पहिल्यांदाच शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना पाहायला मिळणार आहे. एकूण 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा 21 जागांसाठी शिंदे गट थेट रिंगणात उतरला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांच्या कन्या वनश्री शेडगे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या प्रवेशामुळे रोहाच्या राजकारणात नवे समीकरण तयार होत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. वनश्री शेडगे बहुमताने निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांनी केले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Rashtrawadi Congress पक्षाचा वनश्री समीर शेडगे आगे बढ़ो, तटकरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुमारी वनश्री, अनिकेत भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अदिती ताई आगे बढ़ो.
उमेदवारी अर्ज भरणार आहात आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून एक तरुण चेहरा आपण दिलेला आहे, उच्च शिक्षित चेहरा दिलेला आहे. कसं बघता या सर्व निवडणुकी?
सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापले भावना पक्षाकडे व्यक्त केली होती. शेवटी उमेदवारी देत असताना एकाची निवड त्या ठिकाणी करावी लागत असते, परंतु उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून एक तरुण चेहरा पक्षाने त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि मला विश्वास आहे की वनश्री हिला दिलेली जबाबदारी पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने रोहेकर विश्वास दर्शवतील त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्णपणाची खात्री आहे. पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता, अशा पद्धतीने काम होईल असं मला या निमित्ताने सांगायचं.
तर शिंदेगट देखील आता जोमाने आपल्या रोहामध्ये एंट्री करतो आणि त्यांनी देखील उमेदवार उभे केले जातो, याकडे कसं पाहता?
करू द्या उमेदवार उभे, मला आनंद आहे त्याच्यात. विरोधक असल्याशिवाय मजा येत नाही. आणि शेवटी निवडणुकीमध्ये रोहेकर, रोहेकरांची अस्मिता, रोहेकरांचा स्वाभिमान, अभिमान आणि रोह्यासाठी गेल्या 40 वर्षामध्ये आम्ही सर्वांनी मिळून दिलेलं योगदान याचं निर्णय निश्चितपणाने त्याची पूर्णपणाची पोचपावती रोहेकरांच्याकडून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मिळेल असा सार्थ विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आहे. गेल्या 40 वर्षाच्या माझ्या जीवनामध्ये मी 5 वेळेला विधानसभेला सामोरं गेलो, 3 वेळेला लोकसभेला सामोरं गेलो, आधी ती 2 वेळेला विधानसभेला सामोरं गेली. नगरपालिकेला ज्या ज्या वेळेला 2001, 2006, 2011, 2016 त्या त्या वेळेला तमाम रोहेकरांनी आम्हा कुटुंबियाच्या वरती, आम्ही केलेल्या कार्याच्या वरती विश्वास दर्शक आम्हाला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि मला विश्वास आहे की यावेळेला सुद्धा निवडणुकीतला यश हे प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी असेल. ठीक आहे, इकडं तिकडं होत असतं, परंतु मतदार हा सुज्ञ आहे, सुविद्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या माध्यमातून आपल्या शहरासाठी नेमकं काय करायला पाहिजे याचा विचार पुरेपूर करणारी माझी रोहेकर जनता आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उमेदवार उभा करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. येऊ द्या, बघू द्या, त्यांना सुद्धा रोहा कसं झालंय ते पाहायला मिळेल. आणि ते ज्या गावातून येत आहेत त्या गावात त्यांनी काय काम केलंय त्याची आठवण रोह्यामध्ये आल्याच्यानंतर त्यांना नक्कीच होईल, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे.
सर, रोहा बदलतोय हे घोषवाक्य घेऊन खऱ्या अर्थानं शिवसेना जी आहे मैदानात उतरलेली आहे आणि जनतेमध्ये जात आहे, कसं बघता त्या?
बदलला आहे शब्दाचा अर्थ कळावा लागतो. शब्द कोणीतरी लिहून दिलेलं बोलणं आणि घोषवाक्य करणं सोपं आहे, पण त्याचा ज्या वेळेला आपण वाक्य बोलतो त्याला आपल्या गावात आपण काय केलंय आणि काय बदललंय याचा आराखडा कधीतरी करावा लागत असतो. समोर काही वेळेला बोलता येतं, पण आपल्या मनाला कळत असतं की आपण काय बोलतोय ते. त्यामुळे त्यांनी बोलणार असेल त्यांनी आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करावं. रोहेकरांना ज्ञात आहे आणि तमाम महाराष्ट्राला माहिती आहे रोहा गेल्या 25 वर्षामध्ये काय पद्धतीने बदललंय. ते बदलतंय असं सांगण्याची काय आवश्यकता असं मला काय त्यानिमित्ताने वाटत नाही, पण बोलू द्या त्यांना जे काय वाटतं ते लोकशाहीमध्ये त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. आणि काय काय करायचं आहे ते रोहेकर नागरिक रोह्याची अस्मिता टिकवण्यासाठी काय करायचं ते करतील.
सर, लोकसभेला आपल्याला शिंदे शिवसेना असेल किंवा महायुतीने चांगल्या पद्धतीने इतर घटक पक्षांनी मदत केली, मात्र विधानसभेला मदत केली नाही असं काल भरत गोगावले म्हणाले.
निवडणुकी आणि त्यामुळेच सर युती झाली नाही.
एक असा आहे की विधानसभेला काय घडलं ते प्रत्येकाने पाहिलेलं आहे. लोकसभेला मला महाड विधानसभा मतदारसंघातून 3,500चं मताधिक्य होतं. त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आता राजू साबळे इथे आहेत. मला त्यांनाही माहिती आहे की कमीत कमी 25,000 ते 30,000 मतं घड्याळाची आहेत. मला ती 100% मिळाली असतील तरी मी 3,500च्या मताधिक्याने तिथे पुढे राहिलो. आता तिथले विद्यमान आमदार जे आहेत, माननीय मंत्री महोदय आहेत, ते 25,000पेक्षा जास्ती मताधिक्याने निवडून आले. मग माझी काही त्यांना मतं नाही मिळाली तसं गृहीत धरलं तर मग त्यांनी माझ्यासाठी काम केलं. मी वारंवार बोलत आलो, आजही बोलतो आहे, पण ते सांगतायत ती गल्लत आहे, गफलत आहे, जाणून बुजून आहे, हे कसे आहे त्यांचं त्यांना माहिती आहे. 50,000 मतं मला नाही मिळाली असं मला आकड्याच्या आधारित म्हणता येईल. त्यामुळे असं काही सांगण्यापेक्षा आपल्या मनाला विचारा, ज्या देवाला मानता त्या वीरेश्वरच्या समोर जा ते सांगा कोणी काय केलं ते. मी निश्चित माझ्यासाठी शिवसेनेच्या सगळ्यांनी काम केले आणि माझ्याकडून सुद्धा महेंद्र दळवी असतील, भरत गोगावले असतील, योगेश कदम असतील, या सर्वांच्यासाठी त्याच प्रामाणिकपणाने मी काम केलेलं आहे. यापेक्षा मला अधिक कोणाच्या उत्तराला मी द्यावं असं मला वाटत नाही.
सर, खरा हा वाद पालकमंत्री पदाचा आहे आणि निवडणुकीचं फक्त बहाणा पुढे केलं जात आहे.
मला या विषयावरती काही बोलायचं नाही, काही नाही, काही फरक पडत नाही. मी स्वतः प्रदीर्घ काळ पालकमंत्री म्हणून काम केलंय. या जिल्ह्याचा सर्वाधिक पालकमंत्री सुनील तटकरे राहिला आहे. रायगडकरांना माहिती आहे की मी काय काम केलंय. त्यामुळे कोण काय कुठल्या मुद्द्यावर काय बोलतं हा माझ्यासाठी विषय गौण आहे. रायगड आणि रायगडचा विकास, रायगडची संस्कृती, रायगडचा इतिहास आणि उद्याचं भवितव्याचं रायगड याच भावनेशी मी आयुष्यभर जोडला गेलेला आहे आणि श्वास असेपर्यंत त्याच भावना मनाशी घेऊन मी त्या ठिकाणी काम करणार.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये किती ठिकाणी भाजप बरोबर आपण आहात आणि शिवसेना किंवा राष्ट्रवादी बरोबर कशी युतीचं कसं आहे?
महाड, श्रीवर्धन, पेण या मतदारसंघामध्ये या नगरपालिकेच्या मध्ये युती झालेली आहे. इतर ठिकाणचं स्पष्ट चित्र आपल्याला पाहायला मिळेल. माझं त्यांच्याशी सर्वांशीच योग्य पद्धतीने चर्चा सुरू आहे. एक आपण पाहाल की आपल्याच वाहिन्यांनी आपल्यापैकी सर्वांनीच अनेक वेळेला गेल्या 4 महिन्यामध्ये ही वक्तव्य आपल्या वाहिन्यांच्या वरती दाखवली होती. कोणी मला असल्या काही शब्दात शिवी देत यांच्याशी आम्ही युती करणार नाही असं घोषित केलं. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, 4 वेळा केलं. माझे वडील सुद्धा काढले गेले, तरी पण मी काय बोललो नाही. महाडच्या ठिकाणी तर गलिच्छ शब्दामध्ये शिवीगाळ झाली. तर माझ्याकडनं कुठेही आघाडीच्या युतीच्या धर्माला तडा जाईल असं कुठलंही काम ना माझ्याकडून किंवा माझ्या कार्यकर्त्यांच्याकडनं झालेलं आहे. रायगडची जनता सुज्ञ आहे, ये पब्लिक आहे, सब जानती है. धन्यवाद.
शिल्पाताईंनी पक्ष शिवसेनेत केला आणि आपलं जो बालेकिल्ला गेलेले त्याकडे कसं बघताय?
धन्यवाद बोलले सर.
बालेकिल्ला 3 तारखेला बघायला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे. काय आपलं व्हिजन आहे नेमकं आणि कशा पद्धतीने ही निवडणूक होईल असं वाटतंय?
सर्वप्रथम मी धावीर महाराजांचं स्मरण करू इच्छिते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देते, त्यांना नमस्कार करते. तसेच त्यांनी जे समानतेचा जी बी रोवलेली आहे तेच पुढे शाहू फुले आंबेडकरांनी जसं पुढे नेलं त्यांना देखील मी वंदन करू इच्छिते. आणि सगळ्यात प्रथम म्हणजे मी आपले कोकणचे भाग्यविधाते खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी मला उमेदवारी दिली. माझ्यासारख्या तरुणीला राजकारणात पुढे येऊन काम करण्याची संधी दिली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते. तसेच अनिकेत भाई असतील, अदितीताई असतील, त्यांनी देखील ह्या निर्णयाला सहमती दर्शवली व मला पाठिंबा दिला, यांचे देखील मी मनापासून आभार मानते. आणि विजनचं म्हटलं तर आपल्याला सगळ्यात आधी मूलभूत सुविधा ज्या लोकांना आपण देत आलो आहोत तटकरे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगल्या परीने आपल्या इथे सगळ्या मूलभूत सुविधा आहेतच, पण त्याच्यात देखील अजून आपल्याला कसं चांगलं करता येईल, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, गटार असतील, या सगळ्या मूलभूत गरजांवर आपलं नक्कीच काम राहील. त्या व्यतिरिक्त रोह्याला जे निसर्ग लाभलेला आहे त्याला जपून पुढे कसं काम करता येईल हेच काम करण्याचा मानस माझा राहणार आहे. परत शिक्षणासाठी देखील आपण ठोस पावलं घेणार आहोत. तर माझं विजन एवढंच आहे की सुलभ, सुशिक्षित आणि सस्टेनेबल रोहा कसं घडवता येईल याबाबत आपले काम तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाने पुढे नक्कीच जाईल.
शिवसेनेतून आपले जे प्रतिस्पर्धी या ठिकाणी आपल्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत त्यांना या ठिकाणी उपनगराध्यक्षपद असेल किंवा सभापती पदाचा त्या ठिकाणी अनुभव आहे. आपल्याला नवीन चेहरा म्हणून, उच्च शिक्षित म्हणून साहेबांनी संधी दिली. कसं या ठिकाणी टफ फाईट होईल?
नक्कीच मी त्यांना शुभेच्छा देते. त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत. मी त्यांचा नक्कीच आदर करते. टीका टिप्पणी करायला मी इथे आली नाही आहे. आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे, सगळ्या समाजाच्या घटकांना घेऊन काम करायचं आहे. आणि तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचं पाठबळ नेहमीच आपल्या मागे आहे आणि त्यांना धरूनच आपण अजून विकसित रोहा घडवू. त्यांनी जो विकास केला आहे त्याच्यात भर कसा पाडता येईल हेच आपलं काम राहणार आहे.
उभे ठरलेले आहेत त्यांना या ठिकाणी उपनगराध्यक्ष पद असेल किंवा सभापती पदाचा त्या ठिकाणी अनुभव आहे. आपल्याला नवीन चेहरा म्हणून, उच्च शिक्षित म्हणून साहेबांनी संधी दिली. कसं या ठिकाणी टफ फाईट होईल?
नक्कीच मी त्यांना शुभेच्छा देते. त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत. मी त्यांचा नक्कीच आदर करते. टीका टिप्पणी करायला मी इथे आली नाहीये. आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे, सगळ्या समाजाच्या घटकांना घेऊन काम करायचं आहे. आणि तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांचं पाठबळ नेहमीच आपल्या मागे आहे आणि त्यांना धरूनच आपण अजून विकसित रोहा घडवू. त्यांनी जो विकास केलाय त्याच्यात भर कसा पाडता येईल हेच आपलं काम राहणार आहे.